राष्ट्रवादी पक्षाने सन्मानाने निमंत्रण दिलं आणि प्रवेश करायला लावला त्यांनी पक्ष बदलला आपण बदलायला लावला अजितदादानी लावला ही ला आम्हाला तुमची गरज आहे ज्या पद्धतीने चर्चा होते का अनेक पक्ष बदलणार दादा त्या पद्धतीचा नाही दादा सरळ मार्गी आहे बाळासाहेब ठाकरेंना सहा दिली ती शेवटपर्यंत दिली आता त्यांना तिकीट मिळणं शक्य नव्हतं तिकडे कारण युतीची जी यंत्रणा आणि आम्हाला उमेदवार नव्हता आमचा उमेदवार पूर्ण गेला होता कळकुटा उमेदवार ठरला होता मग अशी गायकांनी सांगितलं परवान की तुला भेटलाच नाही किती वेळा गेला अमोल माझ्या मित्राचा मुलगा मी त्या काँग्रेसून राष्ट्रवादी त्याला निवडू यासाठी मला सुद्धा भेटला नाही मला सुद्धा भेटला नाही माझं साखर कारखान्याचं काम अजून पडलेलं होतं त्याला म्हटलं माझ्यावर तुचल आपण त्या चीफ डायरेक्टर ऑफ शुगरला भेटू चार वेळा घेऊन एकदा नाही मला आवर्जून शरद पवार साहेबांचा या ठिकाणी उल्लेख करायला रे वय झालंय कुठल्या विचाराचे मला माहित नाही पण पवार साहेब माझ्या बरोबर आम्ही माझं काम मधी नाही शरद पवार सारखा ज्येष्ठ नेता सर्वसामान्य माणसाच्या मतीत धोर येतो आणि काल परवाचा तात्पुरता आला होता त्याचा पिंड नाही पिंडच नाही त्याच्याबद्दल मी वाईट बोलणार नाही माणूस सरळ आहे पण कामाचा नाही कामाचा नाही जो नाही कामाचा तो नाही रामाचा तू संपर्क करू शकत नाही किसन मालखेने आयुष्यात कधी काम केल्याचं मात्र नाही किसन बांधले प्रत्येकाच्या जा घरी जात होता आणि म्हणून पंधरा वर्ष आमदार राहिला खासदार झाला सतर्क सगळ्यांचीच काम होत नाही ठेवतात सर्वसामान्यांची अपेक्षा छगन बुलढाव साहेब तिथे उभे राहणार होतो आता तू सांगणार म्हणजे एकनाथराव शिंदे बोलले एक खोटे बोलतो ज्या पक्षाचा उमेदवार उभा करायचा त्या पक्षाचा उमेदवार उभा करताना त्या पक्षाचा अध्यक्ष ठरवतो अजित पवारने म्हटलं पाहिजे होत आणि सगळ्या गोष्टी साहेब आमचे नेते ते उभे राहिले जर असते डॉक्टर तुमची कोणी थांबले तुम्ही पार काढला तर तुमच्यात हिंमत होती त्यांच्या वेळेला उभे राहायचे पण आमच्या नेत्यांनी ठरव ना आज होता ना आम्ही दार त्या ठिकाणी पाचारण केलं खोटे बोलतात रिटूट बोलतात जर तुझ्यावर साहेब उभे असते डॉक्टर उभे राहिले असते का कसे राहते नेहमी समीकरण जोडवायचं लोकांना भावनावाश करायचं आणि भावनेचं राजकारण करायचं भावनेचं राजकारण ह्या तालुका टिकलं आहे भावनेचं राजकारण टिकलं नाही विचारा राजकारणावर तालुका चालतो मुंडे साहेबासारखा आदिवासी निवड झाला तर समोर त्याला पाहिलं कारण भावना अवश्य चालतं करण्याचा प्रयत्न झाला होता ते लक्षात लोक हुशार असतात ज्यावेळेला ज्या पद्धतीनं भावनेचा विचार केला जातो तत्वाना तिला दिली जाते तेव्हा सगळीच माणसं जागी होतात आणि म्हणून जागरूक राहा रायगडाला जागे सांगितलं सगळ्यांनी डोक्यात विचार करा सत्याची बाजू राहा अजित पवारांना साथ द्या तर आपला विकास आहे शरद पवारांच्या बद्दल आदर ठेवून बोलतो साहेब चुकलाय साहेब दोनदा चुकला होता साहेब दोनदा परत आला साहेब आता तिसऱ्यांदा चुकलाय आणि एक दिवस अजित पवारचा विचार खरा होता म्हणून साहेब परत येतील लोक त्याचा सन्मान करतील आपण चुकलं का एवढीच करतो जाईल जय महाराज